Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा बुधवार आणि आज काय मला सकाळी व्हिडिओ काढणं काही जमलं नाही. म्हणजे चला आता काढूया. आता वाजलेले आहेत बघा सहा वाजत आलेले आहेत आत्ता संध्याकाळचे. आणि विराजला मी ना मगाशीच आणलेलं आहे. इकडे मी आलेले चार मिनटं आलेली, साडेचारला का काय. तर हे बघा विरांशला मगाशी मी येताना माझ्यासोबत आणलेली आहे. विरांशा, ते बघा कसं कुटाणे चालू आहे, भयंकर कुटाणे बाज आहे तो. हे बघा त्याला काय खेळ लागते ते बघा, चिमटे काय लागतं खेळणं, हम्म काडीपेटी काड्या. आता खायला करते मी. काय केली, थोड्या वेळापूर्वी मी रवा भिजवून ठेवला होता आणि तर उडदाची डाळ पण भिजवली होती थोडी. आणि काय केलं माहिती का, दोन्ही पण मी दाखवते तुम्हाला. हे बघा उडदाची डाळ, रवा पण भिजवला होता. उडदाची डाळ मिक्सरमधनं काढली, रवा पण त्यासोबत काढला. त्याच्यात मी जिरे मीठ टाकलं होतं आणि थोडंसं दही टाकलं, जेणेकरून जरा व्यवस्थित क्रिस्पी असे फुगेल म्हणून. छोटे छोटे असं छोटे डोसे, अगदी मिनी डोसे म्हणतात ना तसं त्याला खायला आवडतं. असं छोटं छोटं बघितलं की त्याला आकर्षण वाटतं. नाही तर मोठा डोसा केला ना तो असं मनापासून खात नाही. असं छोटे छोटे तो हाताने खाऊ शकतो त्याच्या. तर मग रसिकाचा आत्ता फोन आला होता की म्हणली मम्मी काय करते? म्हटलं काय नाही, विरांशला खायला करते. तर तिला म्हटलं तुझ्याकडे मला भा माझ्याकडे भाजीच नाही, आता भाजी आणायची आहे. कोथिंबीर तिला म्हटलं येताना फक्त कोथिंबीर आण, मी चटणी करते ह्यासोबत त्याला. ती म्हणली खोबरं पण तिच्याकडे दिसलं मला ओलं खोबरं, पण ते खोबरं म्हटलं चांगलं असेल तर आण. तर ओल्या खोबऱ्याची थोडी चटणी करते, चांगलं असेल तर, नाही तर कोथिंबीर आण. माझ्याकडे आहे कोरडं खोबरं म्हणजे सुके सुकं खोबरं, तर त्याची मी चटणी करत नाही. हे बघा आता उल उलटले मी आता. हे पहा कसं दिसतंय, छोटे छोटे डोसे. अरे हे वारं इतकं सुटलंय. निनाशला मी खाऊ केलंय, खाऊ केलंय. तुला खाऊ दाखवू, खाऊ दाखवू मी काय काय केलेलं आहे. अरे निनांशा, विरांश फार कुठाने बाज आहे विरांश बाबा. हे बघा कसं खेळणं खेळतंय बघा. हाय कर सगळ्यांना, हाय कर. हे बघ सगळ्यांना हाय कर, गुड इव्हनिंग म्हण, म्हण ना सोना, सोना म्हण ना सगळ्यांना हाय कर, हाय. मी स्कूलमध्ये जातो, स्कूलमध्ये जाताना काय करतो, रडतो का तू?
लल्ला आज का बरं लल्ला? हां, का रडतो सांग ना सगळ्यांना, का रडतो स्कूलमध्ये गेल्यानंतर तू? हं? तुला आवडत नाही स्कूल? हां, नाही आवडत? मग तुला मोठं व्हायचं नाही मम्मासारखं? हां, इंजिनियर डॉक्टर काय व्हायचं तुला? तुला काय व्हायचंय? मम्मासारखं मोठं व्हायचं नाही तुला? नाही व्हायचं? हां, शाळेत जायचं, स्कूलमध्ये जाऊन छान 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 शिकायचं, पोएम शिकायची की. कसं म्हणतो बघा विरांश आमचा, स्कूल नाही आवडत त्याला, हो की नाही? घरी बसायला आवडतं, नुसतं घरी बसायला आवडतं आजी बब्बल. हे पहा इथं त्याच्यामध्ये ना तूप टाकलं थोडं थोडं, विरांशला ना तूप टाकलं तेलाच्या ऐवजी. विरांशू चला आता मम्मा ना आपल्याला चटणी करायची आहे. नीनांश आता भूक लागली का? मगाशी विरांशला काय दिलं माहिती का? दूध आणि बिस्किट. दुधामध्ये बिस्किट बुडून विरांश खाल्लाय आता. क्रिस्पी क्रिस्पी खाऊ केलं, क्रिस्पी क्रिस्पी. हे बघ नीना, ये तुला दाखवते नीनांश आजीने काय केलं. क्रिस्पी क्रिस्पी खाऊ केलंय मनूला आमच्या. हां, छान छान खाऊ केलंय. हे पहा इथे पण दुसऱ्यांदा बघा, हे विरांशला काढून ठेवलंय, तर त्याला देते. सोना हे बघा दुसऱ्यांदा टाकलं. हे बाबू हे बघ आजीने काय केलंय बघ. हे हे बघ, हे बघ, गरम गरम त्याला चटणी करायची, थांब जरा.
काय केलं? बापरे! खायचं.
हे बघा विरांशी आली, मम्मा रसिका आली, रसिका खायला घालती बघा.
हे बघ, हे बघ.
चटणी केली मी, तिने आणलं खोबरं. हम्म, हे पहा चटणी केली विरांशला, खोबरं चांगलं होतं ते.
थोडस पटापट संपव चला. आबांना देऊ का खायला?
आपण देऊन टाका, विरांशला नको आहे ना.
Here I am.
हे पहा संध्याकाळचे वाजलेले साडेसहा आणि मला आता बघा किचन ओटा सगळं आवरायचं आहे, भांडी आवरायची आणि देवापुढे पण देवा लावायचं आहे, संध्याकाळचा स्वयंपाक बघायचा आहे. आत्ता विरांश गेला, रसिका आत्ता घरी गेली विरांशला घेऊन. त्याचं झालं खाणं पिणं, त्याला आंबा पण चिरून दिला, खायला केलं होतं ते दोन चार घास खाल्ले त्यातले त्यांनी, खा म्हणजे दोन चार ठेवले त्यांनी आणि बऱ्यापैकी खाल्लं. पण त्याला आंबा आवडतो, हा आंबा चिरून पण दिला, त्याला आंबा फार आवडतो. आंब्याच्या अगदी छोट्या छोट्या फोडी करून त्याला दिल्या, आंबा पण खाल्ला आणि छोटे छोटे डोसे पण खाल्ले, मिनी डोसे.
आता इन्स्टंट कसं करावं म्हणून मी काय केलं, पडदिशी रवा भिजवला, उडदाची डाळ थोडीशी अगदी ती पण घेतली, अगदी चिमणी वाटी ती पण भिजवली. आणि भिजले की लगे मिक्सरमधनं काढलं, थोडं दही टाकलं एक चमचा, जिरं टाकलं, मिक्सरमधनं काढताना जिरं टाकलं आणि मीठ टाकलं, दही टाकलं, मिक्सरमधनं काढून झाल्यानंतर दही टाकलं आणि छान झाले, क्रिस्पी छान होतात. चला असं आता मला संध्याकाळचं मला स्वयंपाक करायचं आहे, भाजी नाही आहे, भाजी आणायची कुठं काय वेळ नाही. पोरी म्हणतात मला, रसिका म्हणली मम्मी मी काय ऑनलाईन भाजी मागवते, असं करते तसं करते, म्हटलं नको. तरी मी आज तिने मला वाटतं कांदे बटाटे तिच्याकडनं डबल डबल आलेले होते, त्याच्यामुळे मला म्हणली मम्मी कांदे बटाटे घेऊन जा गं तू, खूप झाले. तर आता छोटे छोटे हे बघा, अगदी छोटे छोटे बटाटे बटाटे आहेत बघा यातले काय काय नाही का, यातले काढते छोटे बटाटे अगदी, आणि त्याचे मला वाटतं रसभाजी करते मसाला घालून जरा. चला तर मी कशी करते थोड्या वेळाने दाखवतेच तुम्हाला. पहिला किचन ओटा आवरते, देवापुढे दिवा लावते, ही कामं पहिला करून घेते.
अगं मुलीच्या वयात आहे ना छोटे केस छान दिसतात.
चला
त्यावेळेस कशी तू सडपातळ हे होती, त्यावेळेस माझं डोकं चाललं नाही एवढं तुला ठेवण्याचं.
काय
आता वाटतंय तर करावं. सगळं आहे, पैसा आहे, मन आहे, आनंद आहे.
हम्म. म्हणजे तुम्ही काय म्हणता मला समजलं नाही. त्यावेळेस सडपातळ,
पस्तीस वर्षापूर्वी आता आपण कोणत्या ह्याच्यात होतो किंवा त्यावेळेचं कल्चर वातावरण कसं होतं.
त्यावेळेस काहीच नव्हतं, पैसा पण नव्हता, वातावरण पण.
मग आयब्रोज करायला आठ किलोमीटर जायचो.
आयब्रोज कधी करते वर्षात नाही एकदा.
तेच ना मग मग आता आहे सगळं तर कर ना.
चला चला, ह्यांचं चाललेलं आहे केस कट कर, केस कट कर. बघू आता. मी म्हणलं होतं यावेळेस ह्यांना केस मी वाढवते, आता वाढलेच आहे तर. ह्यांचं चाललं नाही केस कट कर.
जरा बातम्या लाव जरा, युद्ध चालू आहे.
चला आता मी झाली फ्रेश बघा, जरा हातपाय तोंड धुतले, जरा स्वच्छ झाली आणि आता देवापुढे दिवा लावते आणि मग स्वयंपाकाला
तिथं पण पुण्यात पण बॉम्ब पडल.
स्वयंपाकाला लागते. मा आमच्या सासूबाई, माझ्या सासूबाई सारखं दिवसभर कलर्स टी व्ही बघतात. हे म्हणतात थोडे बातम्या लाव.
हे बघ,
खरंच बातम्या आता सध्या इतकं छान, म्हणजे आज तरी बघा सकाळ सकाळ बातमी खूप छान मिळाली. पाकिस्तानवर हल्ला केलेला कुलगाम.
त्या आझद मसूद आहे ना,
हां हां,
त्याच्या पूर्ण म्हणजे आठ एकर त्याचं शिक्षणाचं हे केंद्र होतं.
अगो बाई बाई बाई, एवढं होतं
घर आणि ते खलास केलं सगळं आणि अख्ख्या घरात तो एकटाच जिवंत राहिला, सगळेजण मेले.
हो का? होय हो का?
हा,
अरे वा, पहलगाम हल्ल्याचा बघा बदला घेतलाय आज. ती छान इतकी चांगली बातमी मिळाली सकाळ सकाळ. मी बातम्या लावल्या सकाळ सकाळ, आमच्यात बातम्या असतात तर बातम्यावरनं बघा पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर, आणि इतकं सुंदर नाव दिलंय, ते पण खूप आवडलं. बघा भारतीय सैन्याला सलाम.
हे बघ, ह्याच्या घरचे सगळे.
गेले.
हो ना,
पाकिस्तानच्या दहशतवाद्यांची नऊ तळं नेस्तनाबूत करण्यात सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरचा
मोदी सरकारने खरंच खूपच छान निर्णय, बदला छान घेतलेला आहे पाकिस्तानवर आपला. म्हणजे पहलगामला इतके लोकांचं खरंच निष्पाप लोक गेली, चांगलाच बदला घेतला पाकिस्तानवर, पाकिस्तानचा. चला असं आता मी इकडे लागते स्वयंपाकाला. हे बघा हात धुवून घेतले आणि म्हटलं चला देवापुढे, कणकण केसांना हात लावला होता, म्हटलं चला देवापुढे दिवा लावून घेऊ आणि मग स्वयंपाकाला लागूया. तर इकडे घेतलंय बघा गजानन महाराजांचा समोर दिवा.
ते आत्मघाती अतिरेकी घेत राहतात.
हे बघा,
पाकिस्तानातल्या.
हे बघा देवापुढे दिवा आणि बत्ती लावलेली आहे गजानन महाराजांसमोर. काय झालं, काय बदललं? आता बघा छोटे छोटे बटाटे काढते यातले आणि उकडून घेते पहिला. हे बघा मी छोटे छोटे बटाटे घेतले, आता उकडून घेते हे सगळे पहिला. पाच सात घेतले असतील, किती तीन तीन सहा तीन नऊ झाले की, पाच सात कुठे नऊ हे छोटे छोटे. आता हे उकडून घेते. आणि हे बघा डीमार्टमधनं हे असे तांदूळ आणलेले आहेत. ह्याला काय म्हणतात बाई, लांब बासमतीच आहे, शेला बासमती. हां हे बघा हे शेला बासमती आणलेत, ह्याला भिजवते आणि ह्यांचा ह्याला ह्याचा करणार आहे जिरा राईस. हे बघा लांब लांब आहेत. आता काय करते, थोडा राईस थोडं तांदूळ घेते आणि भिजू भिजवून ठेवते आणि त्याचा करणार आहे जिरा राईस. बघूया तरी चांगला आहे का आणि लांब होतो का असा. अर्धा तास भिजवून ठेवते, तोपर्यंत इकडं भाजीची तयारी करते, बटाटे उकडून घेते, भाजीचा मसाला करते. दाखवते तुम्हाला मसाला म्हणजे काय काय घालणार आहे ते मी. हे पहा इकडे घेते आता, जास्त राह राहायला पण नको, संपायला पण जास्त घेतलं तर मग उरेल म्हणून ते थोडाच तांदूळ घेतला तरी वाटीभर झाला असेल. हा धुवून घेते आणि भिजवते धुवून. हे बघा तीन वेळा तांदूळ धुतलेत आणि भिजवून ठेवलेले. आणि तोपर्यंत तिकडे बटाटे उकडून घेते. हे पहा इथं कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं, ओलं खोबरं होतं रसिकाने आणलेलं तेच टाकलेलं आहे. करून घेते मी, मिक्सरमधनं काढते आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर. हे कोथी हे लसूण सोललेलं आहे बघा, कचरा टाकावा लागेल. हे पहा मिक्सरमधनं मी काढून घेतले मसाला. ह्याच्यामध्ये मी टमॅटो टाकलेले आहे, चतकोर म्हणजे अर्ध. हे पहा एकीकडे मी कढई ठेवली आहे, एक कढईमध्ये मी बटाट्याची रस्सा भाजी करणार आहे. हे बघा भाकरी करून घेतले, आज भाकरीच करणार आहे, म्हणजे क करते म्हणले होते ह्यांना मी, त्याच्यामुळे घेतल्यात.
भाकरी बनवल्यात मी आज, कारण का मी ह्यांना म्हणलं होतं आज भाकरी करते, पातळ भाकरी केल्यात. मिस्टरांना पातळ भाकरी आवडतात, त्याच्यामुळे ह्यांना पातळ भाकरी केली, सासूबाईंना जाड भाकरी केलेली आहे. चला आता ते बघा, कढई ठेवलेली आहे आणि मसाला हे पहा, मसाला पण तयार आहे, कढई ठेवली आहे. आणि मी इकडे भाजी टाकून मग मी जिरा राईस टाकणार आहे, जिरा राईस बनवणार आहे, टाकणार आहे, जिरा राईस बनवणार आहे. ते एकदा तोंडात शब्द बसले ना ते लवकर जात नाही. कढईमध्ये पहिला तेल टाकते. हे बघा, आता याला टाकतेच म्हणावं लागेल. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि भाजी बनवणार आहे इकडे. हे पहा, इकडे मी तेल झालंय गरम, चमचा असून सुद्धा सवय हाताने टाकायची. जिरे मोहरी मी या तेलामध्ये टाकलेत. आणि बघा बटाटे ना गरम आहेत, त्याच्यामुळे मी ना थोडंसं गार पाणी टाकून ह्याच्यात टाकलेले गार पाणी. हे पहा बटाटे छान उकडलेत. इकडे टाकते कढीपत्ता टाकलाय, जिरे मोहरी तडतडलेले चांगले, थोडीशी हळद टाकली आहे, मसाला सगळा मसाला टाकलाय, म्हणजे बारीक वाटलेला, ते पुसून घेते सगळं. हे पहा इकडे तिखट आणि मसाला दोन्ही पण थोडं थोडं टाकलेलं आहे, यात घातलेलं आहे आणि चांगलं परतू देणार आहे. हे पहा तेल सुटेपर्यंत याला परतणार आहे चांगलं, बारीकच करते. आणि मीठ पण याच्यात घालायचं आहे, मीठ घालते. आणि इकडे हे बघा साईड बाय साईड इथे बटाटे उक उकडलेले बट बटाट्याचे साल काढते. हे पहा अशा प्रकारे इथे याला कसं तेल सुटलंय बघा. ह्या भाजीला म्हणतात दम आलू. ह्या आलूला दम द्यायचा, छोट्या आलूला. हे पहा रस्सा भाजी केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकते असे बटाटा आणि चांगली उकळी येऊ देते. ही झाली इकडे भाजी माझी तयार.
उकळी येऊ देते. आणि इकडे बघा जिरा राईसची तयारी. हे पहा जिरे किती घातलेत, भरपूर जिरे घातले, त्याला म्हणतात जिरा राईस. भरपूर जिरे टाकले. तर आता ह्याच्यामध्ये हिंग टाकते थोडंसं. हे पहा हिंग टाकलेलं आहे. आता मीठ टाकू टाकते. हे पहा याच्यात मीठ घातलेलं आहे आणि आता टाकते याच्यामध्ये तांदूळ. तांदूळ घालून घेतलं याच्यामध्ये. हे पहा इकडे भाजी उकळती आहे आणि इकडे टाकलेला आहे जिरा राईस. तर आता यात थोडी पाणी टाकते आणि म्हणलं आठवडाभर झाले भाजी भागवणच चाललेलं आहे, भाजी आणायची तसंच भागवणं चाललेलं आहे. पाणी अगदी थोडं टाकते बघा जिरा राईसमध्ये, कारण की ते तांदूळ मी भिजवून ठेवले होते ना, खूप वेळ झाले. दोनच फक्त शिट्ट्या काढायच्या. हो हे पहा इकडे माझी भाजी बनलेली आहे. आता सासूबाईंना तोपर्यंत जेवायला वाढते आणि जिरा राईस होऊन जाईल. त्यांनी भाकरी सासूबाई भाकरी जेवेपर्यंत, भाकरी खाईपर्यंत राईस होऊन जाईल. त्याला काही दोन शिट्ट्यात सासूबाई हळूहळू जेवतात, त्याच्यामुळे ना त्यांना मग पहिला वाढते. भाजी तर दिसायला झणझणीत दिसतीये आणि <laughs> यांच्या डोळ्यात येईल पाणी आणि ते काढतील माझ्या डोळ्यात पाणी. <laughs> चला चेष्टा केली चला, कारण का ह्यांना तिखट अजिबात चालत नाही. दोन शिट्ट्या झाल्या, एक झाली शिट्टी, दोन शिट्ट्या झाल्या की मी बंद करेन. होईल जिरा राईस. तुम्हाला दाखवते झाल्यानंतर कसा बनला आहे, व्यवस्थित बनला आहे का नाही. बटाटे का बाजूला काढले? बटाटा का बाजूला काढलाय? बटाटा कुस्करायचं त्याच्यामध्ये नंतर. चला बटाटा बाजूला काढलाय. चला त्यांचं जेवण झालं ना. आणि जिरा राईस झाकण पडेल कुकरचं, तेव्हा दाखवते कसा झालेला आहे तो. मीच बघते, कारण का तो तांदूळ आम्ही डीमार्टमधनं पहिल्यांदा आणलेला आहे तसा, कारण का इथल्या दुकानातनं आणलेला होता तो बासमती काय शेला बासमती, तो छान होता. आता हा बघूया हा कसा आहे तो. चला आता आपण बघूया कुकरचं झाकण पडलं असेल तर जिरा राईस कसा झालेला आहे तुम्हाला दाखवते. हे बघा कसं झालं जिरा राईस, मस्त झाले ना, लांब लांब झालेलं आहे. हे बघा, हे बघा.
तुम्हाला आवडला का कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मला जमला का नाही जिरा राईस करायला. चला या सगळेजण जिरा राईस खायला आणि जेवायला पण जेवायला पण. चला मी पुन्हा झाकण लावते, सासूबाईंना विचारते, बघते त्यांचं त्यांना वाढायचं आहे का. आजचा माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला, लाईक करायला लाईक करायला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.